तर नमस्कार मंडळी, गणेश कोळी. तर पुन्हा एकदा आपल्या आजच्या fishing trip ला होते सुरुवात. आजचा पहिला दिवस, बॅग घेऊन तयार. आता थोड्याच वेळात आपली गाडी येईल, दाखवीन आज कोणकोणती मंडळी सोबत आहे. आणि आत्ता ही ट्रिप असणार आहे खूप डीपमध्ये, तुम्हाला वेगवेगळे मोठ्या मोठ्या माशांचे व्हिडिओ, जबरदस्त जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर चला आता मी निघालो आहे, त्यांची वाट बघतो, येतील, दाखवते कोण कोण आहेत सोबत. आपली गाडी आलेली आहेत.
थेट वसईवरून गाडी पण कुठून आले?
पहिलाच घ्यायला डेमॉन अविनाश दादा आणि वस्सेवरून गाडी आली बोलतो डायरेक्टली.
थेट वसईवरून.
पण अजून तिकडं आपले लोक काही जण आहेत ना, आपले अँगलर, ते हे घेत आहेत, म्हणजे सामान वगैरे घेत आहेत, फळं वगैरे. तर बघू आता उलव्यामधून जस्ट आता आम्ही निघालो. आपली दोन माणसं अजून आली, दाखवते कोण दोन माणसं ती. या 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 या, स्वतः हर्षद आणि राहुल प्रो, अजून प्रो अँगलर. म्हणजे काय प्लॅनिंग तरी काय असणार आहे, म्हणजे मासं राहतील ना.
नक्की नक्की, आता भरून आणायचं आहे सगळा.
मासं ठेवायचंच नाही आता.
हा, सगळा खपवून.
मासाना वेगळी, मासाना वेगळी बोट केली.
यांनी तर जितारण जोर घातली.
हा.
ते मला असं समजलंय ते लावून टाकतच बोलतो तू.
हो, तलांचं तलांचं ना शेतांचं.
तलंच शेतांचं बोलतो लावून टाकत. चला आता उलव्यामधून आम्ही निघतोय आणि जातोय डायरेक्ट सरळ करंजाला.
युवायचा पोरगा आहे ज्यानी डायरेक्ट म्हणजे त्यांचे टॅलेंट भेटायच्या ना.
फक्त आता पोचलो तर मी करंजा जेटीला. आता अंधार झाला त्याच्यामुळे काही जास्त तुम्हाला दाखवू शकत नाही. सामान गाडीतून काढायचं काम चालू आहे. थोडंसं पाणी सांडलं आहे मच्छीचा. तर बघताय समोर सामान सगळं. आता तिकडं आपली ते साईडला आपली बोट लागली जवळच, जाऊ बोटीमध्ये. इथून थोड्या वेळातच आपली बोट निघेल. म्हणजे आजच्या आज fishing नसणार आहे, आज फक्त रनिंग असणार आहे. जवळजवळ आता 7 वाजेपासून ते सकाळी 3 ते 4 वाजेपर्यंत आपली नुसती रनिंग असणार आहे समुद्रामध्ये. काय दाखवता येईल की मला माहिती नाही. थोडासा होडीमधली आमची मजा, काय मच्छी जेवण बिवण काय असेल ते दाखवण्याचा प्रयत्न करीन. पण उद्यापासून आपली fishing कडक चालू होणार आहे. तर आता इकडं सगळं सामान भरायचं काम चालू आहे. सामान भरताना हर्षद नेहमीप्रमाणे लय मेहनत घेताना, जाम मेहनत, कठोर परिश्रम घेताना यो माणूस.
घाम निघला.
होडी आपली रेडी आहे जावाडी.
आता क्लोजिंगला उतरलाय.
सामान बघताय जसा काय महिनाभर चाललं, चार धामी यात्रेला निघले ना असा आवरा सामान घेतलाय.
चार धामची यात्रेला निघली.
माणसावर तोरेच समजा.
थांब.
जे चला मान होडी निघते आता.
ये पहिले बदले.
निघताना पहिला मान होडीला, समुद्राला पहिला मान. चला पक्का मावरा लागू दे.
एकवीर माते की
जय
गणपती बाप्पा
मोरया. लो भगाव भगाव, 130 का स्पीड से भगाव.
डायरेक्ट की एलकोट एलकोट
जय मल्हार. चला आता जे आपली बघताय समोर करंजा जेटी आणि करंजा जेटीवरून आपली बोट निघालेली आहे.
चलो.
भाई फुल ना राडा, भाई राडा.
राडा.
त्यांना वाटेल काय लागतं. यो राहुल आहे, ये राहुल आहे.
बस बस बस.
तर आता वेल झाली आहे आपला, काहीतरी जाताना काहीतरी बनवाची वेळ झाली तर हाणल्यान डायरेक्ट खड्ड्यांच्या आयुधाने चिंबोऱ्या. हे नुसतं कुर्लं आणलं, काल काल मस हाती आहे.
हे कुर्ली आहे.
हे बघ, हे आता आम्हाला थोडस तोंडी लावणं जेवायला कुर्ल्यांचा जेवण बनवत आहे, एकदम भारी होईल ह्यो. याने उपटला का उपटला.
ए, लाईट लाव आता.
चला डायरेक्ट म्हणजे आपला कालवण बनवायचं आहे, त्याच्यामुळे दोन तुकडं फक्त नुसतं कुर्लं र.
आहे ठेव, आहे ठेव.
कशी आणलं कुर्लं खड्ड्यांशी?
हो खड्डे कुर्ले बी आहेत.
कुर्ल्या होत र दोन दिसतात
ही कॅमेरा अजून काल दिसतात.
काही कुर्ली.
कुर्ल्यांच्या कवट्या.
हा?
त्यानंतर आपण साफ करू, म्हणजे त्यांची घेगरा वगैरे काढू. सध्या तो डायरेक्ट तोडतोय. हे सगळं खड्ड्यांचं चिंबोर आणलं, मात्र याचा आंबट एक नंबर होईल.
हा तो काला आहे.
वर जातो, थांब, थांब.
कवटाची कुर्ली आहे, कवटाची.
या कवटाची 100% कवटाची आहे.
नाही.
100%, 100%.
तर
थोडंसं आता.
आता मजा येईल.
बोकी बोकी आहे, बोकी बोकी बोकी.
कवटाची कवटाची कवटाची.
थोडा थोडा आहे.
हाय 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 कवट आहे, कवट आहे, कवट आहे, कवट आहे.
थांब, थांब, थांब. हे बघ, ही दुसरी आहे.
बाबा बाबा लाल भरक आहे.
नाही पण
ही नाही, दुसरी आहे. एक मगाचा का आता तुझ्या आठवण नाही तर थोडस असला तर
अरे तुम्ही तोडणाऱ्याला विचारा ना.
सांग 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 सांग.
कवटाची कवटाची, अरे कवटाची. ये काला कवटायचा.
काय काय शेवटला क्वालिटी झाले.
हाय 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 बारीक आहे, जर आहे.
क्वालिटी क्वालिटी अभी क्वालिटी क्वालिटी कमाल है.
शेवटला राहिली ती क्वालिटीची 100%.
चला लावा पैसा, लावा पैसा लावा.
चला 100% 100% कवटाची ही, 100% कवटाची.
टाक
कवटाची कुर्ली 100% लावा पैस, लाल भडक असणार.
मुठभर लेके आओ, झोलीभर लेके जाओ.
कडक कडक
हे आम्ही तर फुल भरले की एक वाली.
कडक. क्या बघताय चिंबोऱ्या? हे बघताय आता साफ करायचं काम चालू आहे, म्हणजे त्याच्या आतमधला जो खाना ठेवायची जागा घेकरा कष्टा पिष्टा काढून साफ करायचं काम चालू आहे. हे बघा मस्त साफ करतोय.
अहो ये
ते साईडला चिंबोऱ्या साफ होताना आणि ये साईडला बघताय कांदा कापणारा माणूस बाहेरचा आणलाय. बाई तोंड टाकाव. हा हे आता लगीन नाही झाला अजून. इकडे कांदा बिंदा सोडायचं काम चालू आहे, स्टोव वगैरे पेटल आता थोड्या वेळात. हे बघा बघताय आता चिंबोऱ्या आपल्या मस्त धुवून घेतल्यात, एकदम जबरदस्त काम आहे, धुवल्यात. आता ते बनवायला घ्यावं, पण त्याचा आंबट बनवायचं आहे स्पेशल.
तांबडी काढायची. बस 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 चांगले.
थोडा पाणी टाकलं थोडंसं त्याच्यावर. टाकलं साफ करून आणल्या आणि इकडं माणूस कांदा कापाला बाहेर आणलाय. चला आपला आता बनवायला गेली सुरुवात.
तेल आहे ना
बघताय डेक ठेवली, डेक डायरेक्ट, कारण माणसाच तवरी आहेत.
हे आपा बोलते बघ.
होडीचे व्हायब्रेशनशी चालते तेवढं का. चला
पण चालली.
बोटीवरचा जेवण, बोटीवरच्या जेवणाला सुरुवात. तेल
दारू फुटली ना तर आधीची थापव.
लाईट खात आहे.
काय बोलतोय?
मेल एक नंबर येतोय.
अजून टाकला नाही काय.
आली. अरे कांद्याची फोडणी आली बाई.
कांदा अक्कट टाकायचं झाला करून निघतं. कापलं तर कोणी कमी कापलं, अक्कट टाकायचं ते
यो यो
कांदा आणि कापला नाही आणि.
झाला तिकडे करायची.
बोगस बोगस माणूस.
चला बोटीवरचा जेवण बनवायला सुरुवात झाली.
बॉक्स गेला.
आपलं चिंबोऱ्यांचा कालवण बनवायचा आहे आणि बघताय समोर कांदा, लसूण, परत टोमॅटो पहिला थोडासा शिजवत ठेवलाय.
ए यान जरा घाटलं तिकडे.
खाली येऊ द्या.
डायरेक्ट डेक ठेवली बघताय, डेक मोठी कारण भरपूर लोक आहेत.
हे लसूण तोडला का कोणी?
लसूण नाही टाकत आपल्याला.
हा इथं
लसणा घेऊन चालला आता
लसूण हाय बे कशाने ना.
दाख.
हा
टाक थोडा लागला.
नाही थांब, नको नको, तेल नको टाकू, तेल नाही पाहिजे म्हणा.
रांद्या आमचा रांद्या.
रांजोली
असली मजा.
हॅलो हॅलो,
मला वाटलं तरी काढ आता काय बघू, चम्मच आहे का बघ त्याला.
फक्त आता हळद टाकली पहिली
चमचा आहे.
आणि थोडासा हळदी सोबत शिजवायचं काम चालू आहे.
तसाच हात लाव डोलेना.
आणि आता टाकलाय आपला आगरी कोळी मसाला.
हे जरा कालो बघू.
और डाल.
डॉले डोलं बाजूला बघू करतोय.
ए पप्पू चायनीज वाला.
थोडा पाणी घ्या, पाणी टाकायला
येऊ येऊ पाणी बघ.
पाणी टाक लागला.
तो नको, तो नको.
हा, पाणी टाक, पाणी टाक थोडा
वत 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 जरसा.
लवकर.
थोडा थोडा.
लागले.
हा टाक अजून थोडा.
तो थोडा बोलला.
बघू का ती मसाला बघू का ते बस ना.
चला त्याच्यात टाकू आपल्या चिंबोऱ्या.
या दिलीस.
बाबा बाजूला तो कागद भेटती परत इकडे कागद.
वरती झाकण काय नसतं.
रांद्या मस्त आहे रे, म्हणजे जेवण बनवतोय. हे बघा लग्न झालं तर बायकोला टेन्शन नाही, सगळं स्वतः बनवून देईल.
कोण मुलगी असेल तर बघा.
असली तर पाटक्यान सांगा.
तुम
बघा सगळं जेवण बनवता येतंय, मच्छी पकडता येते, मच्छी विकता.
हा ना.
क्या क्या
अरे भाई ऊपर ढक्कन लगाओ ना.
बघा कसा वाटतंय एकदम जबरदस्त चिंबोऱ्यांचा आंबट.
नाही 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 नाही, गेला तर गेला त्यांच्या पेपराच्या पेपर. हे
पेपर निघेल सकाळचे.
डायरेक्ट डेक चिंबोऱ्यांची.
पाण्याची बाटली काय, पाण्याची बाटली काय?
याचे खड्ड्यावशी आणल्या चिंबोऱ्या.
हा टाक चल.
चला रस्सा पाहिजे भाकरीची गावाला म्हणून आपलं पाणी.
या सुकवायचा रसा असा
लपेटा
तुला ना घे
मुर्गीला पेटा.
तीच आणले का?
ए एक डायमंड बिर्याणी कापायची काय?
नको टाका ना. बादल्या टाकू नको.
नाही
चीज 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 नाही.
तितका टमाटर आहे. हा
मध्ये.
एक बस.
तू थांबा
चला मस्त आपला भाकरी खायची आहे, त्याच्यामुळं रस्सा थोडा घेतला जास्त, कारण माणसं भरपूर आहेत.
याचा होते पहिले
आठवाचा ना.
आता आटवू त्याला, उकल घेऊ मस्त, 2-3 उकल घेऊ आपण कडक एकदम. बघता चिंबोऱ्याच्या आमटण टाकतो ना मी बटाटे.
हलवा येतो.
चिंबोऱ्या शिजल्या.
हे बघ शिजला अक्का हर्षद तिचा बेसला आहे जवळून. तुला बोललो ना रस्ता कमी झालाय.
नाही नाही, तू घातला मार ना नीट,
ते चिमुरे पिले ना ते जित्यात ना.
घातला मार नीट.
काम घातला काय घातला घातला.
बघू एक घातल्या बरी लागली बाई. भूक लागली आता ते.
येईल द्या खावा का मला का मागला.
झाकण कसं ठेवशील मग पकडशील कसं?
हा, जतीन
राहू दे ना आपला गॅस पक्क झाल्या चिमुरे त्या.
तू ये.
फक्त आपल्या बटाटी शिजायचे.
आपल्याकडे आवरा बरफ आहे.
चला आता मस्त आंबट आपला उकललाय. चिंबोऱ्यांचा कालवण आंबट रस्सा एकदम जबरदस्त बोटीवरचं जेवण. आणि त्याच्यात टाकतो थोडस मीठ,
ओके
चवीप्रमाणे मीठ,
बरोबर.
चवीप्रमाणे मीठ.
आणि जाऊ दे आता, चल काय ठेवायचा होता तो.
आणि हर्षद आमचे घाटा मारतायत.
आंबट एकदम जबरदस्त होणार आहे.
तो काटा करील लोकांचा.
तो टोप धरा, नाही तर यो टोप उडवील डोक्यावर.
बटाट्याचा खरा जीव मिक्सर बनवी.
<laughs> अरे शिजल्या का?
वरला
हर्षद आपली ती स्टाईल.
हा यो बघा बघा कसा
कडक कडक आईला पोचायला गेली.
लोकल कारलीस.
कडकच काढली रे.
जाऊ दे आता, नको कर दे.
बटाटी कारली
तीच आहे.
चल
ही कोकती आहे, भरलेली कारलीच मस्त आताच.
हे ते आमटाच्या बरोबर नको लागू, घे चल.
हा
माझं
हा
चालू दे चालू दे.
चौटात भरलेले चिंबोऱ्या.
हे डिश काढ ना, चिवडा घे ना याच्या डिश मध्ये.
हे बघ हा घेतलाय.
लोटा घेतलाय तो.
आता आपला आंबट शिजत शिजत आलाय, जवळजवळ शिजलाय. चिंबोऱ्या शिजल्यात आपल्या.
दुसरा मेनू हलवा
हलवा आणलाय, ते चिंबोऱ्यांसमोर सगळा फेल आहे.
जायला
जायला का?
झालं मस्त मस्त आहे.
मस्त आहे.
मस्त आहे,
कडक आहे.
दोघं तिघं
कडक आहे कडक.
जरा थोडा वेगळा पण टाकूया, काय थोडा कॉकटेल टाकूया.
यो बिर्याणी वाला पाणी आहे पाटील आहे.
तेव्हा पाणी बटाटी वरती
आम्ही इथं झोपलेलो उरलो.
मग इथं इथं होतं ते सेफ होत.
एकदा ना आम्ही मालवणची ट्रिप केलेली, म्हणजे fishing वाली नाही हा, असाच आमचा ग्रुप
झाले ना? चला
बघू जायला का
बेवडा ग्रुप,
शिंगरू शिजला आपला.
बघताय.
बेवडा ग्रुप आहे हर्षद.
नाही तो चाकलेला नाही घेतला, तो शिजलाय का बघायला घेतलाय.
मी काय बोललो, पहिली वस्ती करतो.
झाला आपला आंबट, आता उतरवून ठेवू आपण.
काढ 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 बघ
हे इष्टो अजय इष्टो तयार नाही ठेव याच्या प्रॉब्लेम त्यांना.
इकडे इकडे
गाडी आहे त्याला.
हा हे बघ गरम.
इकडे बघताय मस्त चिंबोऱ्या, अशी मेजवानी इथं डायरेक्ट बोटीवरची मेजवानी चिंबोऱ्यांची.
या गावाला
लेट पण थेट.
थोडा थांबलं सगळं, चिंबोऱ्या शिजत होत्या म्हणून तर चिंबोऱ्यांची जेवायला केली सुरुवात.
बोल बस.
सगळे कोणला कंट्रोल होई नाही.
ये नाही तर नांगी पण राहायची नाही.
ही पिशवी आतमध्ये ठेव. ए भाऊ, ही पिशवी आतमध्ये ठेव.
मी आता खावायला सुरुवात करते ना, म्हणा ये ती पण हातांशी वरती. चला
पटकन पटकन या.
चिंबोरी चिंबोरी.
चिंबोरचा आंबट बनवला कडक एकदम जबरदस्त.
यो आयटम कोण?
हा.
झालं जेवण?
झालं जेवण.
मग आता किती वाजता आपण उतरायचा?
आता आपण इथं एक तास आराम करणार आहोत. एक तासानंतर आपण निघणार आहोत.
कारण पाणी उलट आहे ना.
पाणी आता भरती चालू झालेली आहे, त्याच्यामुळं करंट आहे भरपूर. त्याच्यामुळं आपण आता इथं पागीला होडी बांधून थांबलेलो आहे. मग एक तासानंतर आपण ओटी लागली की आपण निघू.
का निघू. तर वऱ्या पारव्या.
हा.
तांडेल आमचा झोपलाय.
तांडेल आमचा झोपलाय. बीजा तांडेल तिकडे बी आहे.
तिकडे एक तांडेल आहे. इकडं रोहित्या
तो बघ, तो काय
मंडळी.
काय सेटअप वगैरे रेडी करून ठेवलो का नाही, का नुसतं बसलो?
नाही, आता जेवलोय ना, जरा बसलोय.
तो एक रेडी करतो तिकडे.
एक रेडी करतो आम्ही, आता जाऊ.
एक जण चालू आहे, रेडी बनवायचं काम चालू आहे.
म्हणजे बॉसचा काम चालू आहे.
हा, बॉसचं काम चालू आहे.
येस येस. काय काय?
बघा इकडं बॉसचं काम चालू आहे, सेटअप रेडी करायचा. घाई नको सकाळचे. आणि बाकी हळूहळू बघताय सगळं आडवं.
नाही नाही, आडवं नाही, असंच आहे.
कोमा आता मी आता.
तो बघ, म्हणजे त्या फ्लॅश मारून ठेवलाय दिसाठी तोंड.
माझे लात नको मारू फक्त बस. हा का बाई?
चला इकडं
यो यो बा, यो आमचा यो बोगस माणूस.
नाही, लात नको मारू, रगत पाडशील.
नाही तो झोपू दे त्याला, टेन्शन नको. अकरा सेटअप तो एकटाच बघा सेटअप तयार करते, बाकी सगळं आडवं पडलं. सगळ्यांना सकाळची समजणार आहे.
Good night, sleep tight.
इकडं सेटअप रेडी होता, काही जण झोपले, आम्ही पण थोडासा झोपतो कारण आपली मेन fishing चालू होणार आहे उद्यापासून. आज तुम्हाला येता येता थोडासा प्रवास आणि आपला आजची रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर उद्यापासून fishing ची व्हिडिओ बघायला तयार राहा, मोठे मोठे मासे 100% भेटतील. चला गुड नाईट.
आपली श्रेणी कुठे?